नंतर बातमी आहे अजित पवारांनी संजय राऊतांना दिलेल्या प्रत्युत्तराची. संजय राऊतांच्या गुलाबी सरड्याच्या टीकेला अजित पवारांनी प्रत्युत्तर दिलंय. कुणाला ढेकूण किंवा सरडा म्हणून विकास होणार आहे का, असा सवाल अजित पवारांनी संजय राऊतांना केलाय. गुलाबी सरडा असं म्हणत संजय राऊतांनी अजित पवारांवर टीका केलेली होती आणि या टीकेला आता अजित पवारांनी उत्तर दिलंय.
तुमचे जे भाऊ आहेत लाडके, त्यांनी रंग बदलला, ते काय पिंक झाले, पिंक. सरडा रंग बदलतो, अचानक पिंक कसा होऊ शकतो, गुलाबी.
काही दिवस जनसन्मान यात्रा सुरू झाल्यापासून मी स्वतः पक्क ठरवलेलं आहे, आपण फक्त विकासाचं बोलायचं, आपण फक्त गरिबीमध्ये जगत असणाऱ्या माझ्या मायमाऊली, माझे बांधव यांना बाहेर काढण्याच्या करता आपण प्रयत्न करायचा, त्यांच्याकरता योजना आणायच्या. विरोधकांनी आम्हाला शिव्या देतात, शाप देतात, काही बडबडतात, कोण कुणाला सरडा म्हणतं, कोण कुणाला ढेकूण म्हणतं. अरे बाबांनो, हे ढेकूण आणि सरडा म्हणून प्रश्न सुटणार आहे? महाराष्ट्राचा कायापालट होणार आहे? उगीच आई बापांनी जन्माला घातल्यानंतर मिळाली जीभ लावली टाळ्याला, हे चालतं?